तू माझ्या अवैध धंद्याला विरोध करशील तर तुझा दुसरा मस्साजोगचा सरपंच संतोष देशमुख करून टाकीन, असे बोलत सरपंच पतीचा गळा आवळून इतर तिघांनी मिळून खिशातील नगदी पैसे व सोन्याचे दागिने मिळून एकूण 1,27,000 रुपयांचा ऐवज बळजबरीने हिसकावून नेल्याची तक्रार मेहकर तालुक्यातील कळंबेश्वर येथील सरपंचपती सुभाष मनोहर खुरद यांनी जानेफळ पोलीस स्टेशनला दिली आहे. गावातील अवैध धंद्यांना आळा घालण्याचा प्रयत्न करीत असल्याने गावातील चिडलेल्या चिडलेल्या अवैध व्यावसायिक आरोपी गणेश शंकर भराड वय 42 वर्ष, आकाश गोविंद सपकाळ वय 30 वर्ष व अज्ञात तीन इसमांनी सरपंचपती गावातील एका महिलेच्या अंत्यविधीसाठी 31 डिसेंबर रोजी गावाशेजारीच स्मशानभूमीत गेले असता गेटमधून बाहेर येताना आरोपींनी त्यांच्यावर जीवघेणा हमला केल्याचे तक्रारीत पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. त्याचसोबत आरोपी गणेश शंकर भराड याने तू माझ्या अवैध धंद्यांना विरोध करशील तर तुझा मस्साजोगच्या सरपंचासारखा गेम करून टाकीन, अशा प्रकारची धमकी सरपंचपतींना दिल्याचे सुद्धा तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. या तक्रारीवरून उपरोक्त आरोपी विरुद्ध अपराध नंबर 1/2025, कलम 309(2), 115(2), 352, 351(2), 351(3), 3, 5 BNS 2023 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस या घटनेचा अधिक तपास करीत आहेत. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
मी कळंबेश्वर येथील सरपंचपती सुभाष मनोहर कुरत, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. आमच्या गावामध्ये अवैध धंदे चालू होते. चक्री, मटका, दारू हे गावगुंडांचे धंदे चालू असताना आम्ही बंद केले होते आणि बंद करत असताना माझ्यावर त्यांनी काल प्राणघातक हल्ला केला आणि मला धमक्या देण्यात आल्या की बीडमधील मत्स्यजोग येथील सरपंच तुला केल्याशिवाय राहणार नाही, जर का तू हे धंदे आम्हाला करू देत असशील तरच तुला आम्ही जिवंत ठेवू आणि तुझे कुटुंबही जिवंत ठेवू, परंतु तू जर हे आम्हाला करू दिले नाही तर तुझ्यावर आम्ही खोटे गुन्हे दाखल करू आणि तुला आम्ही जेलमध्ये सडवू. यासाठी मी शासन दरबारी न्याय मागण्याचा प्रयत्न करीत आहे आणि मला शासनाने न्याय दिला पाहिजे अशी अपेक्षा शासनाकडून करतो.
नमस्कार. पोलीस स्टेशन जानेफळ येथे ग्राम कळंबेश्वर येथील विद्यमान सरपंच यांचे पती श्री सुभाष खुरत यांनी पोलीस स्टेशन जानेफळ येथे अपराध क्रमांक 1/25, कलम 309 309(2), 115(2) वगैरे BNS कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदर गुन्ह्यातील आरोपी गणेश भराड आणि इतर चार जणांनी त्यांना धक्काबुक्की मारहाण केल्यास त्यांनी फिर्यादीत नमूद केलेला आहे. तसेच आरोपींकडून आरोपीच्या पत्नीने सदर सरपंच पतीविरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे.
एकूणच गुन्ह्यांची पार्श्वभूमी आणि मागील काही काळात कळंबेश्वर येथे चालू असलेले राजकीय वैमनस्यातून असलेले वाद पाहता सदरचे दोन्ही गुन्हे हे राजकीय स्वरूपाचे दिसून येत आहेत. राजकीय आणि वैयक्तिक वैमनस्यातून ते गुन्हे दाखल झाल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. सदर प्रकरणी पोलीस गुन्ह्याचा सखोल तपास करत आहे आणि सत्य समोर आणून आरोपीवर योग्य ती कारवाई करत आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.